नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल फराळ राशनच्या तांदळापासून जाळीदार अनारसे. तर हे अनारसे राशनच्या तांदळापासून बनवणार आहे आणि यातून बघू शकता किती छान जाळी आलेली आहे आणि एकदम जाळीदार अनारसे आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता ही अनारसे रेसिपी ना खूप छान बनणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि जाळीदार अनारसे कसे बनतात तेही बघा. आणि जर अनारशाचं पीठ जर पातळ झालं असेल तर काय करायचं त्याही टिप्स मी पुढे सांगणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर इथं काय करायचं आहे ना, 2 वाट्या तांदूळ घेतलेत मी, आता स्वच्छ निवडून घेतलेत हे तांदूळ आणि आता याला ना आपल्याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता हे राशनचे तांदूळ असल्यामुळे ना याच्यात धूळ माती खूप छान खूप जास्त असते, म्हणून काय करायचं याला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी ह्या तांदळाला ना स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलं आहे आणि आता याला भिजत ठेवायचं आहे. आता आज सकाळी मी याला भिजत ठेवलं आहे ना, तर उद्या सकाळी याचं एक पाण्याने धुवून परत पाणी चेंज करायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. म्हणजे आज सकाळी हे तांदूळ भिजू घातले ना तर उद्या सकाळी याचं पाणी चेंज करायचं आहे, याला परत एका पाण्याने धुवायचं आहे आणि परत भिजत घालायचं. असं करून मी 3 दिवस केले. आता हा चौथा दिवस, तर चौथा दिवस बघू शकता छान असे तांदूळ असे भिजलेले आहेत आणि हातावर घेताच ते तुटत आहेत, त्याचा चुरा होत आहे. तर आता याला काय करायचं आहे, परत एका पाण्याने धुवून घ्यायचं आहे, कारण याचा हे आपण तांदूळ आंबवलेत ना म्हणून याचा आंबूस वास येतो, म्हणून याला काय करायचं आहे एका पाण्याने छान धुवून घ्यायचे आणि चाळणीत असं याला निथळायला ठेवायचं आहे थोडं. आता अर्धा 10 ते 15 मिनटं असं निथळायला ठेवल्यानंतर काय करायचं आहे, एक असा सुती कापड घ्यायचा आहे, सुती कुठलाही कपडा घेऊ शकता तुम्ही. तर त्याच्यावर असं हे अर्धा ते 1 तास हे तांदूळ वाळत घालायचे. तर उन्हात नाही वाळू घालायचे आपल्याला, घरातच पंख्याच्या हव्याखाली याला वाळू घालायचे. याच्यातलं पाणी थोडं सुकलं पाहिजे असं. तर मी असं कापडावर याला अर्धा ते 1 तास सुकून घेतले. आता अर्धा एक तासानंतर बघू शकता याच्यातलं पाणी सर्व आटलेलं आहे. आता याला जमा करून आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरमध्ये काढून. आता मिक्सरला छान बारीक पावडर करून घ्यायचं याचं. खूप सोपी पद्धत आहे ही अनारसे बनवायची. नक्कीच या प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही अनारसे बनवायला घ्याल ना तरी खूप छान अनारसे होतील. आणि जर हे पीठ जर पातळ झालं असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायचं ना तेही मी पुढे सांगणार आहे. तर आता इथे मी एकदम बारीक पावडर करून घेतलं आहे तांदळाचा. आता याला बारीक पावडर केल्यामुळे काय करायचं, याला चाळण्याची अजिबात गरज नाही पडणार आहे. आता मी याला बारीक करून घेतलं आहे आणि आता मी 2 वाटी तांदूळ भिजत घातलं होतं. 2 वाटी तांदूळ भिजत घातले होते. तर आता त्या 2 वाटी तांदळापासून हे आपण वाटून घेतलं ना तर हे बघू शकता किती भरतं आपण बघू आता पुढं. आता इथे 1 वाटी झालेली आहे, मी याला मोजून घेते. आपल्याला मोजून का घ्यायचं आहे तर आपल्याला गुळाचं प्रमाण किती टाकायचं आहे ते कळणार आहे, म्हणून मोजूनच पीठ घ्यायचं आहे वाटल्यानंतर.
3 वाट्या पीठ झालेलं आहे. बघू शकता मी पहिले 2 वाट्या घेतल्या, आता 1 वाटी. आता ह्या 2 वाटी तांदळापासून 3 वाट्या पीठ रेडी झालेलं आहे. आता आपल्याला याला 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. तर गूळ असा बारीक करूनच घ्यायचा आणि नरम गूळ घ्यायचा आहे, कडक गूळ घ्यायचा नाही, बारीक नरमच घ्यायचा. आता मी हे पीठ आणि गूळ मिक्सरमध्ये परत एकदा काढून घेत आहे, म्हणजे छान एकजीव होईल हे दोन्ही मिश्रण. आता या 3 वाटी पिठाला मी 2 वाटी गूळ वापरला आहे आणि आता हे सर्व मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. आता याच्यामध्ये ना दुसऱ्यांदा मी वाटून घेतले आणि हे बाउलमध्ये काढून घेत आहे. आता याला छान असं मिक्स करायचं आहे. बघू शकता मी याच्यात काहीच नाही टाकलं आहे, फक्त गूळ आणि तांदळाच्या पिठाचाच वापर केला आहे. म्हणजे आपण जे तांदूळ भिजत घालून त्याचं पीठ केलं आहे ना तेच वापरलं आहे, बाकी काहीही टाकलं नाही, काहीही टाकायची गरज नाही. जर तुम्ही अशा प्रकारे जर बनवणार ना तर नक्कीच छान अनारसे बनतील. आता इथे काय करायचं आहे, याला आपल्याला परत ठेवायचं आहे. तर मी काय केलं इथे असे 3 गोळे केलेत या मिश्रणाचे. आता हे जरी पातळ वाटत असेल ना तर तुम्हाला नंतर दाखवते मी कसं होतं. आता याला 24 तासासाठी मी असंच ठेवणार आहे. म्हणजे आता आज सकाळी मी याला बनवले, तर आता उद्या सकाळी आपण याचे म्हणजे उद्या दुपारपर्यंत याचे अनारसे छान बनतील. आता बघू शकता मी तो 24 तासानंतर हे पीठ मुरायला ठेवलं होतं. तुम्ही याला 2 दिवस पण ठेवू शकता, मी एकच दिवस ठेवले. आता बघू शकता पीठ किती छान झालेलं आहे अनारशाचं. आणि बघू शकता किती छान अनारशाचं पीठ बनवून रेडी झालेलं आहे. याच्यात दुधाची पण गरज नाही लागणार, तुपाची पण नाही, तेलाची पण नाही, कसलीच गरज नाही, ना केळ लागणार आहे. तर असेच आता अनारसे बनणार आहे. बघू शकता हातावर घेऊन मी थोडं बनवून बघितलं आहे की म्हणजे याचा गोळा बनवू शकतो की नाही, तर अलगद गोळा बनत आहे. तर जर तुम्हाला वाटत असेल हे पीठ पातळ झाले आणि याचे अनारसे आता जमणार नाही, तर तुम्ही काय करायचं या स्टेजला थोडेसे पोहे घ्यायचे, म्हणजे 3 ते 4 चमच पोहे घ्यायचे आणि मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आणि ते पोह्याचं पावडर या पिठामध्ये टाकून मिक्स करून छान मळून तुम्ही याचे अनारसे बनवू शकता. किंवा तांदळाचं पीठ असेल तर 3 ते 4 चमच तेही तुम्ही टाकून याला घट्टसर बनवू शकता. आता काय करायचं, याचा छोटा गोळा घ्यायचा हाताला तेल लावून आणि परत असं दोन्ही हाताच्या दोन्ही बोटांना ना असं थोडंसं तेल घ्यायचं आणि असं दोन्ही हाताच्या दोन दोन बोटांनी ना याला असं प्रेस करत जायचं आहे. खाली थोडीशी खसखस टाकायची आणि असं प्रेस करत जायचं आहे. बघू शकता अजिबात चिपकत नाही आहे हे. आता तुम्ही याला पोळपाट पण घेऊ शकता हे बनवण्यासाठी. मी पोळपाट न घेता चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे, तर तुम्ही अशा प्रकारे घेऊ शकता किंवा प्लास्टिकची एखादी पिशवी असेल ना त्यावरही तुम्ही करू शकता. आता मी दुसरं पण तुम्हाला करून दाखवते. बघू शकता किती छान होत आहे हे बघा. तर तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तर अशा प्रकारे जर अनारसे बनवले ना तर नक्कीच तुम्हाला जमणार आणि खूप छान अनारसे रेसिपी बनवून रेडी होणार. तर मी असेच सगळे म्हणजे सगळे नाही तर थोडेच मी 3-4 असे करून तुम्हाला दाखवत आहे पहिले, नंतर मी तळता तळता एक एक करून घेणार आहे. तुम्ही तळता तळताही करून घेऊ शकता.
चला तर आता आपण याला तळून घेऊया. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आणि कढई ठेवून मी त्यात तेल टाकलं. तेल जास्त नाही टाकायचं आहे, थोडंच टाकायचं आहे आपल्याला. आणि एक एकच अनारसा तळून घ्यायचा आहे, एकदा 3-4 टाकून नाही तळायचे. आणि आपल्याला माहिती आहे की हा तर अनारसा तळताना एका साईडकडून तळला जातो आणि आपण दुसरी साईड तळण्यासाठी त्यावर असं झाराने थोडं थोडं तेल टाकायचं आहे. अल्टीपलटी करून अनारशांना नाही तळल्या जात, असंच एक साईडनेच पहिले तळायचं आहे आणि दुसऱ्या साईडला असंच ज्या साईडला आपण खसखस लावली ना ती साईड वरती करायची आहे आणि त्या साईडवर असं वरतून तेल झाराने उडवायचं आहे, म्हणजे टाकायचं आहे आणि छान खरपूस अनारसा तळून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून बघा. आता छान सगळीकडे असं तेल उडून छान खरपूस रंगाचा तळून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, फास्ट करायचा नाही. फास्ट केल्यावर काय होईल, अनारसावरून तळल्या जाईल, आतून कच्चाच राहील. त्यामुळे गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. आता बघू शकता आता हे गरम आहे ना तोपर्यंतच ना याचं सर्व तेल निघलं जाईल, नाहीतर जर तुम्ही थंड झाल्यावर याचं तेल काढायला जाणार तर निघणार नाही. त्यामुळं हे जेव्हा गरम असतं आपण जाहिरात काढून घेतो ना तेव्हा असं चमचनं थोडं याला दाबून याचं सर्व तेल काढून जायचं, मग अनारशामध्ये ना तेल पण राहणार नाही. अशा प्रकारे कुरकुरीत छान जाळीदार अनारसे तयार होतील. तर मी आता दुसरा पण तुम्हाला तळून दाखवते. दुसरा पण तसाच तळून घ्यायचा आहे. आता मी सगळे अनारसे असेच तळून घेत आहे. याला पण तीच प्रोसेस करायची आहे. बघू शकता थोडासा खालची बाजू तळली ना की आपोआप हा अलगद वरती येतो अनारसा. आणि मग नंतर आपण वरच्या बाजूला त्याला साईड साईडला तेल टाकायचं आहे, झाराने टाकायचं आहे. आणि तुम्ही हे तळण्यासाठी ना खोलगट बुडाची कढई घेऊ शकता आणि थोडंच तेल घेऊ शकता, घ्यायचं आहे. याला जास्त तेल घेण्याची गरज नाही आहे, कारण आपण याला एक एकच तळत असतो, एकदा सगळे टाकून नाही तळत. आणि याला आलटीपलटी करून तळण्याची पण गरज नाही आहे. याला आपण एका साईडने पहिले तळायचं आहे, दुसऱ्या साईडवर असं झाराने तेल टाकायचं आहे. तर बघू शकता किती छान जाळी आलेली आहे याला, हे बघा. आता याच्यात काहीच टाकलेलं नाही आहे मी, ना दूध टाकलं ना केळ टाकलं आहे. राशनचे तांदूळचं पीठ म्हणजे आपण जे वाटून पीठ घेतलेलं ते आणि गूळ बस आणि खसखस. तर आपल्याला असं वाटतं की अनारसे बनवणं खूप कठीण आहे, पण असं नाही. जेव्हा आपण अनारसे बनवतो ना तेव्हा आपल्याला कळतं की काहीच याच्यात कठीण असं काहीच नाही, एकदम सोपी पद्धत आहे आणि पटकन होतात. फक्त एवढंच आहे की तांदूळ आपल्याला आंबवून घ्यायला लागतात, म्हणून 3-4 दिवस त्याला आपल्याला पाणी चेंज करत करत भिजत घालायचं असतं. खूप सोपी पद्धत आहे ही आणि अनारसे बनवणं पण खूप सोपं आहे. तर नक्कीच या दिवाळीला अशा प्रकारे अनारशाची रेसिपी ट्राय करून बघा.
आता मी सर्व अनारसे करून घेतलेत. तर माझी ही अनारसेची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला मी एक अनारसा तोडून दाखवते. बघू शकता आतून किती छान याला जाळी आलेली आहे आणि एकदम खुसखुशीत कुरकुरीत अनारसा झालेला आहे. तर नक्कीच या प्रकारे ट्राय करून बघा. आता माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.